कोकण किनारपट्टीची जमीन सिडकोला देऊन कोकणातील जमीन दिल्लीतील धनिकांना देण्याचा डाव असल्याचा गंभीर आरोप खासदार विनायक राऊत यांनी केला आहे. पाहूयात.
आणि त्यापुढे या जी आरमध्ये सांगितलेलं आहे की महाराष्ट्र राज्याची अर्थव्यवस्था एक ट्रिलियन डॉलर म्हणजे पाच लक्ष कोटीपर्यंत पोहोचण्यास ह्या सिडको प्राधिकरणाचा सहाय्य लाभणार आहे. आता एक ट्रिलियन डॉलर अर्थव्यवस्था पोहोचण्यासाठी त्याने काय करायचं ठरवलं, तर मगाशी मी सांगितल्याप्रमाणे एक हजार सहाशे पस्तीस गाव आणि त्याच्यापैकी जवळजवळ साडेसहा लाख ही थेट सिडकोच्या निर-, नियंत्रणाखाली आणल्यानंतर त्या ठिकाणी सिडकोचं चाळीस एकचं नियम जो आहे, कलम सिडकोचे कलम चाळीस एक ह्याच्या ह्या कलमाचा अंमल करून त्या ठिकाणी वेग सिडकोचे स्वतंत्र नियमावली, विकास नियमावली तयार होईल. आणि सिडकोची स्वतंत्र विकास नियमावली तयार झाल्यानंतर सिडकोला वेगवेगळ्या रिझर्वेशन टाकण्याचे अधिकार प्राप्त होणार आहेत. आणि हे रिझर्वेशन टाकत असताना ज्या पद्धतीने आजपर्यंत सिडकोच्या कारभाराचा अनुभव जाणं आहे, म्हणजे अगदी थेट ओरोस ही नगरीसुद्धा, सिंधुदुर्ग नगरीसुद्धा, नवी मुंबई, ह्या सगळ्या नगरातील सिडकोने कवडीमोल किमतीने जमिनी घेतल्या, सिडकोला सोयीस्कर ठरेल. आता हे सिडको काम करणार, करणार आहे ते दिल्लीश्वरांच्या आदेशाने परप्रांतीय धनिकांच्यासाठी काम करणार आणि मग ती जमीन वेगवेगळी रिझर्वेशन टाकल्यानंतर जमीन अधिग्रहित करण्याची पूर्ण पॉवर ही सिडकोला मिळणार आहे. आणि मग ती अधिग्रहित केलेली जमीन ही जे परप्रांतीय धनिक येतात त्यांना पर्यटनाच्या नावाखाली वारेमाप किमतीने विकत दे-, दिली जाईल आणि लोकांकडून घेताना मात्र कवडीमोल किमतीने घेतली जाईल. कारण सिडको म्हणजे आज प्रॉफिट मेकिंग कंपनी ठरलेली आहे.
सिडको ही व्यवहार बघते. सिडको सामाजिक सोयीसुविधा किती उपलब्ध उपलब्ध करून देते, तर ह्या हीच सिंधुदुर्ग नगरीमध्ये सिडकोने वसवली. आज प्राधिकरण आहे, सरकारी कर्मचाऱ्यांसुद्धा कोकलत आहेत की त्यांचंसुद्धा ड्रेनेज आज वाहून जात नाही, अत्यंत दयनीय अवस्था झालेली आहे. आणि मग ह्या सिडकोचं प्राधिकरणाखाली सिडकोच्या प्राधिकरणाखाली जी साडेसहा लाख हेक्टर जमीन येईल त्यामध्ये जे गाव घेतलेले आहेत, गाव हे जर गाव तुम्ही पाहिले दोनशे चौऱ्याऐंशी गाव सिंधुदुर्गामधले आहेत, दोनशे चौऱ्याऐंशी. आणि या सगळ्या गावांची यादी ही जर तुम्ही पाहिली तर किनारपट्टीची गावं आहेत. खाडी समुद्र किनारपट्टी आहे, खाडी किनारपट्टी आहे, नदीची किनारपट्टी आहे, नंतर तुमचं आयलंड आहेत मालवण तालुक्यातले. त्यामुळे ह्या संपूर्ण किनारपट्टीच्या गावा किनारपट्टीचे जे गाव आहेत त्या गावावर ह्यांची सिडको सिडकोची वक्रदृष्टी गेल्यानंतर त्यांचा त्यांना अप्रोच होणाऱ्या त्या दलालांच्या हितासाठी जे जे गाव त्यांना विकत घ्यायचे आहेत त्या त्या गावामध्ये स्वतःचं रिझर्वेशन टाकतील आणि तिथल्या स्थानिक ग्रामस्थांना त्यांच्या हक्कापासून दूर फेकलं जाईल.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.